राम नाम जप केल्याने होणारे फायदे, सर्व संकटे दूर होतील. नमस्कार मित्रांनो, रामनामाचा जप केल्याने फायदा, सर्व काम थेट होतील. तर मित्रांनो, असे मानले जाते की भगवान शिवालाही राम हे नाव खूप प्रिय आहे. जर एखाद्याने रामनामाचा जप केला त्यामुळे भगवान शिव त्या व्यक्तीवर प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीला भगवान राम आणि भगवान शिव यांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि माणूस स्वतःला शक्तिशाली समजू लागतो. एक, रामनामाचा जप केल्याने मृत्यूचे भय नाहीसे होते. दोन, रामनामाचा जप केल्याने मनुष्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तीन, रामनामाचा जप केल्याने मनुष्य सुखाची प्राप्ती करतो. चार, रामनामाचा जप केल्याने माणसाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. पाच, रामनामाचा जप केल्याने रोगांपासून मुक्ती मिळते. सहा, रामनामाचा जप केल्याने मनुष्य निर्भय होतो. सात, रामनामाचा जप केल्याने मनुष्य भय व भयमुक्त होतो. आठ, रामनामाचा जप केल्याने धनप्राप्ती होते. नऊ, रामनामाचा जप केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते. दहा, रामनामाचा जप केल्याने हनुमानजी प्रसन्न होतात, त्यामुळे त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. अकरा, रामनामाचा जप केल्याने शत्रूपासून मुक्ती मिळते. बारा, रामनामाचा जप केल्याने माणसाला मानसिक शांती मिळते. तेरा, असे मानले जाते की राम हे नाव खूप शक्तिशाली आहे की फक्त नामजप केल्याने शरीरात ऊर्जा आणि उष्णता निर्माण होते. चौदा, रामनामाचा जप केल्यावर स्वतःमध्ये चैतन्य आणि ऊर्जा येते. पंधरा, जर तुम्ही अनेक समस्यांनी त्रस्त असाल म्हणून रामनामाचा जप केल्याने सर्व संकटापासून मुक्ती मिळते. सोळा, सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळवायची असेल तर वाईट कर्मे सोडून रामनामाचा रोज जप करा. जय श्रीराम. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.